मित्र, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही गोड माणसं असतात आणि केवढं आपलं भाग्य जेव्हा ती आपली असतात. आपलेपणाच्या भावनेने भारावलेल्या संविधानाचे अमृत पर्व या पुस्तक प्रकाशन समारंभाच्या प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते या ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे, ते आपल्या केंद्रीय युवक कल्याण राज्यमंत्री माननीय नामदार रक्षाताई यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या भालोद महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य कोले सरांना मी विनंती करतो आणि सोबतच प्राचार्य प्रमोद सवार सरांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय नामदार ताईंचं या ठिकाणी स्वागत करावं. टाळ्यांच्या गजरात. उपस्थित सर्व तुम्हा सर्वांचं मी शब्द सुमनांनी या ठिकाणी स्वागत करतो. बंधूंनो, राज्यघटनेला 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. अमृत महोत्सवी वर्ष केंद्र सरकारच्या वतीने या ठिकाणी साजरं होत आहे आणि या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की दोन समित्या होत्या, एक राज्यघटना समिती आणि एक राज्यघटनेची मसुदा समिती. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे राज्यघटना समितीचे अध्यक्ष होते आणि ड्राफ्टिंग कमिटी प्रत्यक्ष राज्यघटना ज्या ठिकाणी लिहिली जाणार होती त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 296 सदस्य ताई या समितीमध्ये होते. त्यापैकी विशेष 15 महिला या संविधान सभेत त्या ठिकाणी काम करत होत्या. मला अत्यंत आनंद होतोय की ज्या 15 महिलांनी राज्यघटना समितीच्या डिबेटमध्ये, चर्चेमध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवला, त्यांच्या चर्चेतून डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी एक एक कलम घटनेचं तयार केलं आणि या देशाला एक लोकशाहीची अमोल अशी भेट दिली. त्या 15 महिलांचा परिचय या निमित्ताने या देशाला व्हावा म्हणून आमचे सन्मित्र प्राध्यापक डॉक्टर Sunil Neve सरांनी संविधानाचे अमृत पर्व हा ग्रंथ लिहिला आणि अत्यंत आनंद आणि योगायोग असा की त्या पुस्तकाचं प्रकाशन तुमच्यासारख्या एका कर्तृत्ववान महिलेच्या हस्ते या ठिकाणी होतंय. हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि म्हणून या ग्रंथाच्या प्रकाशन समारंभास आपण या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुरुवात करावी. मी प्राचार्य पवार सर, प्राचार्य कोले सर, प्राध्यापक DR Mahajan, Dinesh Patil या सर्वांना विनंती करतो.
टेबल तिकडे पडले.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ताई आज आपण या संविधानाचे अमृत पर्व पुस्तकाचं प्रकाशन आपल्या हस्ते करतोय.
अथर्व प्रकाशन जळगाव यांनी हा ग्रंथ या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे.
ज्या 15 महिला त्यांनी त्या सहभागी होत्या
सहभागी होते, त्यांचं सगळं कार्य.
मॅडम, हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य स्वतंत्र महाराष्ट्राच्या राज्याच्या बाजारावर त्याच्यामध्ये आणि लोकसभा 24च्या लोकसभा 24च्या आणि वन नेशन वन इलेक्शन काढलं आहे.
उलटा तो उलटा.
पूर्ण निवडणुकांचं सगळं विश्लेषण आहे त्याच्यामध्ये.
सातत्याने वर्षातून चार अंक सिनियर.
धन्यवाद ताई साहेब.
नमस्कार. या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने प्राध्यापक सुनील नेवे सरांनी जे आपलं संविधान लिहिलं गेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आणि त्या संविधानामध्ये ज्या महिलांनी योगदान दिलेलं आहे त्यांची एक पुस्तिका तयार केलेली आहे आणि ती पुस्तिका मी सुद्धा वाचलेली आहे. आणि ते पुस्तक वाचून मलाही लक्षात आलं की त्या काळामध्ये सुद्धा आपल्या देशातल्या महिला या जागृत होत्या आणि अतिशय चांगल्या त्यांच्या प्रयत्नाने जे देशाचं संविधान आहे या संविधानामध्ये त्यांनी सुद्धा आपल्या विचारांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. आणि मी आदरणीय सुनील नेवे सरांचं खूप खूप मनापासून मी अभिनंदन करते की एवढा चांगला रिसर्च करून त्यांनी त्या काळामध्ये सुद्धा महिलाचं योगदान हे किती महत्त्वाचं होतं ह्या पुस्तिकाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या सगळ्यांना लक्षात आणून दिलेलं आहे. आणि आपणही सगळ्यांनी ही पुस्तिका वाचावी, कारण की संविधान हे आपल्यासाठी एक धर्मग्रंथ आहे, ज्या ग्रंथावर आपण ह्या देशाची लोकशाही चालत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाच्या प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचा प्रयत्न झालेला आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महिलांचं योगदान हे असणं हे अत्यंत आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी परत एक वेळा सुनील नेवे सरांना माझ्याकडनं शुभेच्छा देते. धन्यवाद.
संविधानाचे अमृतपर्व हे प्राध्यापक सुनील नेवे लिखित पुस्तकाचं आज प्रकाशन झालं. संविधानावर अनेक लोकांनी अनेक आपले लिखाणाद्वारे, वाचनाद्वारे, व्यवहाराद्वारे आणि भाषणाद्वारे विचार व्यक्त केलेले आहेत. परंतु या विचारांचं एका सूत्रामध्ये महिलांचं त्याच्यामध्ये असलेलं योगदान याविषयीचे मार्गदर्शन फार कमी आहे. असे पुस्तकं फार कमी लिहिले गेले आहे. प्राध्यापक सुनील नेवेंनी या ठिकाणी संविधान निर्माण करत असताना त्याच्यामध्ये असलेल्या महिला सदस्यांच्या संदर्भामधली भूमिका आणि त्यांचा परिचय या ठिकाणी योग्य रीतीने मांडलेला आहे. संविधान हे असं आहे की जगामध्ये त्याला मान्यता मिळालेली आहे आणि या संविधानामध्ये विविध प्रकारच्या व्यक्तींचा सहभाग होता, संविधान निर्मितीमध्ये होता, त्यांच्या याच्यामध्ये मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे तज्ज्ञ आहेत त्यांचे विचार त्या ठिकाणी नोंदले गेलेले आहेत, त्यांच्या चर्चामध्ये ते सहभागी झालेले आहेत. अशा चर्चांमध्ये महिलांचंही योगदान असावं ही संविधानकर्त्याची भूमिका ही दूरदृष्टीला तारक अशा स्वरूपाची होती. आणि या ठिकाणी महिलांचे विषय, महिलांच्या संदर्भातल्या समस्या, महिलांच्या संदर्भातले कायदे हे करण्याच्या संदर्भामध्ये महिलांचं योगदान या ठिकाणी किती होतं आणि कसं केलेलं आहे याचं मार्गदर्शन किंवा लिखाण या ठिकाणी प्राध्यापक सुनील नेवे यांनी केलेलं आहे. यापूर्वीही प्राध्यापक सुनील नेवे असं यांनी अनेक पुस्तकांचं प्रकाशन केलं आहे, अनेक विषयांवर, विविध विषयांवर त्यांनी लिखाणकाम केलेलं आहे. पण मला वाटतं या सर्व लिखाणकामांमधून संविधानविषयक तत्त्वज्ञान, संविधानविषयक लिखाण हे अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं आहे, याला एक अधिक महत्त्व आहे. मी प्राध्यापक सुनील नेवे यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्यांनी असंच समाजाला मार्गदर्शन करावं, असंच लिखाणकाम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय नागरिकांना संविधानाच्या अंमलबजावणीनंतर सन 1950 पासून स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून जीवन जगण्याचा अधिकार मिळाला. संविधान निर्मिती समितीमध्ये प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासह एकूण 296 सदस्यांचा सहभाग होता. त्यापैकी 15 महिला सदस्य या समितीमध्ये होते. या 15 महिला समिती सदस्यांचं वेळोवेळी समितीच्या सभांमध्ये महिलांविषयीच्या चर्चेमध्ये असलेला सहभाग सुद्धा नोंदणीपूर्ण ठरला. अशा या महिला सदस्यांच्या कार्याची तसेच त्यांची माहिती समाजापर्यंत पोहोचावी या शुद्ध आणि उदात्त हेतूने प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे यांनी संविधान निर्मितीच्या अमृत वर्षामध्ये या पुस्तकाचे प्रकाशन केले. त्यांच्या या पुस्तकाला महाविद्यालयाच्या वतीनं आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.